हे मोठं द्वार आहे, हे बंद करून ठेवलंय समाधी स्थळाचं.
ते फक्त
आणि हे द्वार किती फुटाचं द्वार आहे हे मोठंवालं?
हे टोटल 80 फुटाचा आहे तो.
आणि हे आता इथं जिथनं हे छोट्याशा द्वारातनं, याच द्वारातनं फडणवीस साहेब, राज ठाकरे साहेब ह्यांची एंट्री केली का?
हे 10 10. नाही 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 नाही, याच्यातून नाही, तिकडच्या.
तिकडनं, या द्वारातनं,
नाही, तिकड नाही, तिकडच्या मागचे जे एक्झिट आहे ना तिकडने.
मागच्या द्वारातनं, एक्झिटवरनं ते एंट्री केली का?
हो हो.
एक्झिटवरनं एंट्री केली. हे मोठं द्वार बंद आहे आणि हे बॅरिकेड्स लावले आहेत ना सगळे.
हां हां. हे ATM मध्ये पण यांचं बंदच राहते काही.
हां,
गावठी ATM आहे तो, काही चालू नाही.
म्हणजे इतकं सुंदर हे पुरातत्व द्वार इतकं 80 फुटाचं बंद करून भाविकांना छोटासा, आणि हे बॅरिकेड्स लावून हे सगळी दुकानं बंद केली आहेत.
हे दुकान आहे सर्व नाव. हे इकडे हे बघ, हे नाव नाव दिसत आहे.
ही सगळी दुकानं बंद आहेत.
कोशिश ताई इथं त्यांची.
दुकान आता रचना व्हेरायटी सेंटर
हे सर्व दुकानं होते इकडे.
सगळीच बंद आहे.
हा, सर्व बंद केले. इथे जे बूट आहे, चप्पल बूट स्टँड ठेवले त्यांनी. मग हा, त्याच्यानंतर मग आता हा, आधी हे लावले ते बॅरिगेट्स लावले.
आधी हे छोटे बॅरिकेड्स लावले होते दुकानासमोर इकडे, छोटे बॅरिकेड्स, आता मोठे लावले ना.
आता हे मोठे परमनंट, म्हणजे कोणी दिसतही नाही इकडे तिकडे.
हे छोटे काढून आता मोठे, म्हणजे अतिशय मोठे. दुकानाचं ते एंट्री आहे, ती एंट्री आहे. आणि हे मोठे मोठे बॅरिकेड्स. हे माऊलींचं मंदिर, हे दुकान आहे. 2017 पासून बंद करण्यात आले.
हा,
पोलीस मदत केंद्र दिसतंय, मग कसं काय येणार हे बॅरिकेड्स? हे इतके बॅरिकेड्स लागले आहेत, पोलीस मदत केंद्रात कसे काय येतात मग भाविक मदत घ्यायला? हां,
काय माहिती, माहितीच नाही पडत ना.
हे माऊलींचं मंदिर आणि हे इतकी मोठी बॅरिकेड्स, उंची पहा बॅरिकेड्सची. हे ह्यांचा माल इतक्या वर्षापासून धूळ खात,
पूर्ण दुकानात माल आहे.
पूर्ण दुकानात माल भरलाय.
या ना आतून. हो, लाईट
माऊली
ताई आत आहे. पूर्ण बघा, माल बघा किती आत आहे.
दादा, 2017 पासून बंद केलाय का हा इतका माल?
हो हो.
बापरे. बांगड्या, महाराजांची मूर्ती.
हे ज्वेलरी पण आहे ॲक्च्युली याच्यात. हे बघा.
खचाखच माल भरलाय. तुमच्याकडे इतके बॅरिकेड्स लागले, येऊ देतच नाही तर मग कसं काय ते कसं
काय आहे बघ, असं आता ते देवाच्या भरोश्यावर. पितळी मूर्त्या पण आहे बघा, सर्व लाखो रुपयाचा माल भरून पडला.
बापरे. रांगोळ्या अडकळी.
हाँ, लेके आ जाओ. कहाँ रखा हुआ है?
बापरे.